नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
प्रभाग 4 मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सुमित कांबळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांच्या उपस्थितीत संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार सुमित कांबळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज सुभाषनगर येथील म्हसोबाच्या मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. मशाल हे चिन्ह घराघरात पोहोचले असून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोरोना महामारीच्या काळात जनतेची प्रामाणिक सेवा केली असल्याने जनतेच्या मनात उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जिव्हाळा आहे. शिवसेना मशाल ही जनतेच्या मनात असून शिवसेना सत्तेत असताना जनतेच्या हिताची कामे उद्धव ठाकरे यांनी केली आहेत. त्यामुळे जनता आम्हाला प्रभाग क्रमांक 4 मधून मोठ्या मताधिक्याने निवडून देईल असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. यावेळी सुमित कांबळे यांचे वडील दिवंगत अरुण भीमराव कांबळे यांच्या आठवणीने त्यांना अश्रू अनावर झाले. म्हसोबाच्या दर्शनानंतर स्वामी समर्थ मंदिर, अमननगर दर्ग्याचे आणि दत्त कॉलनी दत्त मंदिर या ठिकाणी आशीर्वाद घेत पदयात्रा काढली. यावेळी विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते, विशालसिंग राजपूत, उपजिल्हा प्रमुख महादेव अण्णा मगदूम, जिल्हा उपसंघटक साजिद अली पठाण, तालुका प्रमुख विश्वास कांबळे, तालुका संघटक किरण कांबळे, मिरज शहर प्रमुख बाळासाहेब हत्तेकर, शहर प्रमुख सूरज भोसले, शहर प्रमुख शाकिरा जमादार, जिल्हा संयोजक फिरोज मुल्ला, पांडू लोहार, मनोज आवळे, सचिन कोरे, मोठ्या संख्येनं नागरिक, महिला उपस्थित होते.
प्रथमतः आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन, म्हसोबाचा आशीर्वाद घेऊन आपण आज
तुमची साथ आहे, शेवटपर्यंत पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुमित भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
सुमित अरुण कांबळे यांच्या शुभारंभ प्रचारासाठी तो आपण सगळे गोळा झालात. त्याचबरोबर आमच्या इथं आदरणीय शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रजपूत साहेब, या भागातले आपले तानाजी दादा आणि खास करून आत्ता सुमित, हे अश्रू आपले हे अश्रू आहेत, हे आनंदाचे अश्रू आहेत, हे विजयाचे अश्रू आहेत, लक्षात ठेवा. हे अश्रू लक्षात ठेवा, आपल्यासाठी जपून ठेवा, कारण उद्याचा विजयाचा गुलाल आपल्या 4 नंबर वार्डामधनं तुम्ही सगळे देणार आहात, ह्याची ग्वाही आपल्या समोर आहे, म्हसोबासमोर. एवढं कामं जी असतील ती कामं आपल्याला सगळी कामं तुम्ही निवडून द्याल अशी ग्वाही ठेवतो. आणि त्याचं चिन्ह आहे मशाल. त्या मशाल चिन्हावर आपण येणाऱ्या 15 तारखेला त्याचं बटन दाबून आपण सुमितला आपण विजयी करायचं आहे. हे विजयी करत असताना आपल्याकडं अनेक लक्षात ठेवा आमिष येतील, अनेक लोक येतील, मी असं करतो, मी तसं करतो, मी असं करणार आहे, मी तसं करणार आहे. पण कुठल्याही या गोष्टीला तुम्ही बळी पडू नका. तुम्ही सुमितच्या पाठीमागे ठाम राहा. आम्ही सगळे जिल्हा प्रमुख आणि सगळे आम्ही त्यांच्या ठाम आहे. आमचा सगळा पक्ष आम्ही तुमच्या पाठीशी ठाम आहे, एवढंच सांगतो. तुम्ही ज्या ज्या वेळेला आम्हाला बोलवाल, ज्या ज्या गोष्टी तुम्ही सांगाल, त्या सगळ्या गोष्टी तुमच्या पाठीशी आम्ही ठेवून सुमितला तुम्ही विजय करणारच आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभागातले, कारण हा महाभाग आहे, महाभागातून चांगल्या पद्धतीनं मतदान आपला शेतकरी पुत्र असून दे, स्थानिक पुत्र असून दे, त्याला तुम्ही द्या. आणि त्यातून आपण मतदान जर चांगल्या पद्धतीने केलं तर काय सुखसुविधा इथले जे काही कामं असतील ते सुमित कांबळे करतील आणि मी पण त्यांच्या मागं तुमच्याशी काम करायला तयार आहे, तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सर्वांना शुभेच्छा. सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपण म्हसोबा देवाच्या समोर इथं जण आपण सर्वजण जमलात आणि मिरजेतलं आराध्य दैवत आपल्या इथं आज म्हसोबापासून आपण सुरू करतोय. आणि मिरजेतलं आराध्य दैवत अंबामाता, परत मिरजेतलं संत खाजा शमना मीरासाहेब यांना वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट आणि आपले जे महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, जाणता राजा शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतातील सर्व क्रांतीवीरांना, संतांना मी तानाजी सातपुते प्रणाम करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब, बानगुडे पाटील साहेब, इथं असलेले जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत, तिथले उमेदवार सुमित अरुण कांबळे आणि इथं असलेले सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, इथं असलेले बंधू आणि इथं असलेल्या सर्व, आज तुम्ही इतक्या उत्साहानं सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या 4 नंबरच्या प्रभागासाठी आपण इथं सर्वसाधारण क गट चे उमेदवार शिवसेनेचे सुमित अरुण कांबळे यांचं चिन्ह आहे मशाल. ह्यांनी मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या ताकदीनं आज अर्ज भरला, काल व्यवस्थित छाननीत राहिला आणि त्यांनी सुरुवात एक चांगल्या पद्धतीनं केली, त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि त्यांना मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देतो.
आणि ते आज इथून म्हसोबाच्या देवापासून सुरुवात केल्यामुळं मिरजेत त्यांचा पहिला शिवसेनेचा विजय असेल. मी त्यांना मोठ्या प्रमाणात दावी देतो आणि तुम्हाला सर्वांना विनंती करतो, तुम्ही मशाल ह्या चिन्हावर आपलं बहुमूल्य मत देऊन आपण मतदान करा. का, कशासाठी करायचं मतदान? प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला आमिष दाखवतील, लालूच दाखवतील, काय असेल ते घ्या, पण एक
आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ म्हसोबा देवालय या ठिकाणी करत असून म्हसोबा मंदिराचं महात्म्य इतकं आहे की म्हसोबा देव रस्त्याच्या मध्ये जरी बसा रस्ता बाजून न्यायला लागतो आणि एकमेव आपला प्रचार शुभारंभ म्हसोबा देवालयात केला आहे. म्हणजे सुमितचा विजय हा निश्चितच आहे, त्याला काही शंका राहिलेली नाही. त्याचबरोबर आपले सुमित भाई कांबळे उच्च शिक्षित असून गोरगरीब घरातून वर आलेला आहे. प्रत्येक पक्षाने उमेदवारी देतो करतो, प्रत्येक पक्षाचे चढाओढ होतच होती. याच्या अगोदरचं जे काही इथं भाजपचं पॅनल होतं, आपणच इथल्या लोकांनी इकडच्या तिकडच्या सगळ्यांनी त्यांना मदत करून निवडून दिलं, पण त्या लोकांनी कितपत काम केलं आणि काय नाही केलं. स्वतःचे हॉटेल, बेर बार, लॉजिंग, अवैध धंदे करायचे प्रकार असं करून त्यांनी महापालिकेत 2 नंबरचा पैसा सगळा बाहेर आणला. आणि आमचे नेते उद्धवसाहेब ठाकरे कोरोना काळात जनतेला वाचवण्यासाठी किती प्रयत्न त्यांनी केले 2.5 वर्ष, ते सर्व जनतेसमोर आहेच. आपणही कुठल्या भूलथापांना बळी पडू नका. आपल्या प्रभागातून एक गोरगरीब युवक निवडून जायला पाहिजे, त्याच्या पाठीशी आपण राहायला पाहिजे. आज पहिल्या दिवसात जे आपलं स्पिरिट आहे ते अगदी 15 तारखेला संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत आपलं राहायलाच पाहिजे. सगळ्या प्रभागातून आपल्याला मतदान करून घ्यायचं आहे, सगळ्या भागातून मतदान करून घ्यायचं आहे सुमितला. आपले कोण मित्रमंडळी असतील, आपले नातेवाईक असतील, पाहुणे मंडळी असतील, त्यांना सगळ्यांना मशालीचं सांगा की बाबा मशालीलाच मतदान करा. परिवर्तन पाहिजे असेल तर मशाल आपल्याला निवडून आणावीच लागेल. महाविकास आघाडीचे विशाल पाटील खासदार आणि जयंत पाटील यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला कुठेही विचारात घेतलेलं नाही आहे. तर त्यांनी उलट भाजपला मॅनेज होऊन ह्या भागात काँग्रेस आणि राष्ट्रवादी सीटाच लावलेल्या नाही आहेत. त्यांनी सरळ सरळ कुस्ती त्यांनी तह करून टाकलेला आहे की बाबा तुम्ही सीटा लढवा, भाजपवाल्यांना त्यांनी सांगितलं आणि त्यांनी तो उमेदवार दिला नाही आहे. म्हणून सुमितभाई यांना आम्ही तो उमेदवारी दिलेली आहे, तर कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका. एकमेव डोक्यात मशाल ठेवा आणि कोणाचा अर्धा कप चहा प्यायला जाऊ नका. आपल्याला कशाला पाहिजे कोणाचे पैसे तरी घ्यायला आणि चहा प्यायला? 500-1000 रुपये देतील तर 5 वर्षाचा हिशोब काढला तर रोजचा 1 रुपया पडतो. माणसाची किंमत 1 रुपया 2 रुपये आहे का हो? माणसाचे जीवन हे अनमोल आहे. आणि आज आपण जरी तो परिवर्तन केलं आणि शिवसेनेचा आपला उमेदवार महापालिकेत निवडून गेला तर सगळा काळा बाजार भ्रष्टाचारांचा निघणार आहे. म्हणून काम करा, मशालीला निवडून द्या. या ठिकाणी शिवसेना अखंड पक्ष तुमच्या सोबत आहे, उद्धवसाहेब ठाकरे तुमच्या सोबत आहेत. आम्ही अख्खी सांगली जिल्ह्याची शिवसेना तुमच्या सोबत ठेवतोय. चांगल्या प्रकारे काम करून अगदी कमी मतात निवडून भरघोस मतानं समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करून आपण निवडून यायचं, एवढंच या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही सगळे लोक जवळजवळ 5,000 लोक आहेत. आम्ही सगळ्यांनी विचार करून आम्ही सुमितला कांबळेला उभा केलेला आहे. आम्ही सगळ्याच्या वतीनं आमचा माळी समाजाचा पूर्ण पाठिंबा आहे त्याला आणि मराठ्यांचा बी पूर्ण पाठिंबा आहे. आम्ही एक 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 मतानं आम्ही त्याला विजय करू.
हिरकणी न्यूजकरिता संपादक नझीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.